नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ज्योती. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत साडीला फॉल कसा बसवायचा. तर को कोणत्याही पद्धतीचा सुती फॉल आणू शकता, कोणत्याही कंपनीचा किंवा क्वालिटीचा, चला तर तो तसा फॉल तुम्ही आणू शकता. तर इथं मी कोणता फॉल घेतला मी तुम्हाला दाखवते. तर इथं पहा, पल्लवी हा हे फॉल आहे. तर कसा बसवायचा ते पाहूया आपण, चला.
तर मैत्रिणींनो, हे पहा, ही आहे साडी येलो कलरची, पिवळा कलर आहे साडीचा आणि काठ आहेत त्याचे, लेस आहे वरती, तर त्या त्याचे काठ आहेत हिरवे बॉटल ग्रीनचे. तर अगोदर आपण एका साईडनी जे काठ येत नाहीत ना नेसत्या पदराने, तर त्या साईडला आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण पिको करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण फॉल लावायचा सुरुवात करूया. तर इथं पहा, पिको करताना अगोदर फक्त एक इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि पिको करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, तर खूप सोपी पद्धत आहे पिको करायची. ज्याला कोणाला समजत नसेल तर ते अशा पद्धतीने पिको करू शकतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, पुढं ना थोडंसं प्रेस करून वडायचं, जेणेकरून आपलं ते मग आतमध्ये अटकणार नाही, छान पद्धतीने पिको होईल. आणि जे आपण एक इंच सोडलं होतं ते तिथं पण आपल्याला नंतर पिको करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, फॉल लावून घ्यायचं आहे. तर फॉलला क लावताना काय करायचं आपल्याला, इथं पहा, जे हे असतात ना, काट असतात ना, जे टिप मारलेली असते दोन्ही पण फॉलला काटाची आतमध्ये टिप मारलेली असते फोल्ड करून, तर त फोल्ड करून तर तेच आपल्याला आतमध्ये घ्यायचे साडीच्या आणि बाहेरून ते दिसलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला फॉल लावायचा आहे. आणि नेसत्या पदराकून आपल्याला मोजून घ्यायचा आहे फॉल आणि तशा नंतर मग आपल्याला एंडपर्यंत फॉल असा मोजून घेऊन जितका भरेल आपला तितका सोडून द्यायचा. आणि नेसत्या पदराकून आपल्याला फक्त चार ते पाच इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे, पाच इंच, आणि त्याच्यानंतर आपल्याला फॉल बसवायला सुरुवात करायची. आणि अगोदर आम्ही फॉल कुठून बसवते, तर जिथून आपल्याला एंडपर्यंत येणार असतो ना फॉल, तिथपर्यंतच आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फॉल बसवायचा आहे. तर इथं पहा, मी आता अशा पद्धतीने आता फॉल बसवून घेते. तर पिको करायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला फॉल बसवायचं दाब लावून जरी करायचं असेल तर तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. मी तशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला एकदा दाखवेल की कसा बसवायचा फॉल दाब बदलून, जे आपला मशीनचा दाब असतो ते. पण इथं पिकोचा दाब होता आणि झटपट होणारा होता. चला म्हटलं परत सेटिंग बदलणार, दाब बदलणार, तर मी अशा पद्धतीने पण पिको करते चा खालती, कारण की खूप छान असा प फॉल बसतो. कधीही फॉल खालच्या साईडने निसटणार नाही. हात शिलाई जरी निसटली तरी खालच्या साईडने फॉल अजिबात पिको केलेला निसटणार नाही आणि खूप छान बसतो फॉल. तर इथं पाहता मी लगेच आपला मशीनवरती फॉल बसून झालेला आहे, पिको करून झालेला आहे, फॉल लावून झालेला आहे. तर मग आता आपण वरच्या साईडने आपण हात शिलाई करणार आहोत. तर त्याला हाताची शिलाई का करायची, कारण वरच्या साईडने आपण पिको किंवा टीप नाही मारू शकत, हातशिलाईच करायची जेणेकरून आपली व्यवस्थित दिसणार नाही. तर इथं पहा अशा पद्धतीने व्यवस्थित दिसेल असं करायचं आहे आपल्याला. इथं फोल्ड करायचं आहे, वरच्या साईडनी टीप दिसणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला छोटे छोटे टाके घ्यायचे आहेत. इथं पहा दोन पदरी दोरा वळून घेतला मी सुईमध्ये, हातशिलाईची सुई घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने सुईला अगोदर आपल्याला गाठण मारून घ्यायची खालती दोऱ्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला हे करून घ्यायचे अशा पद्धतीने. ते पहा आता काय करायचं आपल्याला, दोन तीन टाके झाले की आपल्याला चार पाच टाके झाले ना देऊन आपले, म्हणजे हातशिलाई करून झाली की आपल्याला एंडला काय करायचे, त्याला हे हे करायचं इकडं बघा अशा पद्धतीने असा गाठण देऊन घ्यायची अशी, जेणेकरून आपली हातशिलाई उसवणार नाही किंवा कुठेही निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथं पहा जवळजवळच टाके दिलेली आहेत मी, अगदी जवळजवळ आपल्याला कमीत कमी अर्धा अर्धा इंचवर आपल्याला टाके हे द्यायचे आहेत. हातशिलाई करून घ्यायची व्यवस्थित. आणि फॉल आहे ना व्यवस्थित पसरून घ्यायचा पाटावर, किंवा तुम्ही खाली जरी घेतला तरी चालेल, पण शक्यतो पाटावर घ्या जेणेकरून व्यवस्थित येईल. खाली काय होतं साडी इकडं तिकडं सटकते, त्याच्यामुळे पाटावर घेतली तर अगदी सोपं. आणि तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावू शकता. आणि त्याच्यानंतर तीन पाच सहा पाच सहा टाके झाले की आपल्याला लगेचच हे करायचे, हात गाठण देऊन घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते इथं पहा वर त्या साईडने कुठेही टी दोरा वगैरे दिसणार नाही आपण हातशिलाई केलेली. तर हळूहळू घ्यायची आपल्याला थोडं थोडी आणि त्याच्यानंतर आपल्याला हातशिलाई करायची. तर नवीन शिकणाऱ्यांना, नवीन असेल तर फॉल बसव कसा बसवायचा ते कळत नसेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि नक्कीच तुम्हाला फॉल बसवता येईल. आणि पिको कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं एकाच व्हिडिओमध्ये. जर ह्याच्यापेक्षा पण अजून काही सांगा विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच मला प्रश्न विचारू शकता, मी त्याचं उत्तर देण्याची नक्कीच प्रयत्न करेन. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपण हे पूर्ण फॉल टाके देऊन घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला एंडपर्यंत तर इथं जिथं आपण दुमडलं होतं ना सुरुवातीला, तर तिथं पण एंडला पण आपल्याला असं दुमडून घ्यायचे हे पहा अशा पद्धतीने. आणि त्याला पण व्यवस्थित टाके देऊन घ्यायचे, त्याचं मार्जिन वगैरे वरती दिसणार नाही, ह्याची खूप जास्त काळजी घ्यायची आपल्याला. आणि नंतरच मग आपल्याला हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण फॉल कसा लावायचा आणि हे कसं करायचं, आपलं हातशिलाई कशी करायची, पिको कसा करायचा, हे सगळं पाहिलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला म्हणलं आपण एकोणीसशे गावाकडे गेल्या जाऊ त्यांना भेटायला. भेटायला जायला त्यांनी
आणि जर तुम्हाला काजे करायला येत नसतील, म्हणजेच बटन लावायचे ब्लाऊजला, कोणाकोणाचे बटनचे ब्लाऊज असतात तर बटन लावल्याच्या नंतर काजे हाताने करता येत नाही, तर त्याचं पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, पिकोच्या मशीनवर काजे कसे करायचे, तर त्याची पण लिंक मी ह्या डिप्रेश कमेंट बॉक्समध्ये नक्कीच देईल, तुम्ही क तर नक्की चेक करा आणि ते पण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की पिकोच्या मशीननी दोन तीन फायदे होतात की काजे करणं, पिको करणं, फॉल लावणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येतात.
भेटू शकते ते कुठून भेटत नाहीत होय.
तर पिको फॉलची आणि शिलाईची मसेल मशीन असेल तर खरंच खूप बेस्ट आहे हा ऑप्शन. तुम्ही ब्लाऊजही शिवू शकता, पिकोही करू शकता, सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करू शकता. तर इथं पहा किती छान असा फॉल बसून झालेला आहे. कुठेही कुठेही असं निसटणार नाही किंवा खूप छान अशा पद्धतीने बसून झालेला आहे. कुठेही घोळ वगैरे पडणार नाही, एकदम टाईट असा फॉल बसलेला आहे आणि खूप छान अशा ह्याच्या मिऱ्या पण येतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण फॉल कसा लावायचा आणि पिको कसा ला करायचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.